INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा बांधकाम सभापती सुनीलभाई सोनी यांच्या तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण मागणीच्या अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील असणाऱ्या अल्पसंख्याक समाजाच्या बंधू तसेच भगिनींना त्यांच्या हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे, तसेच प्रभाग क्रमांक 9 मधील बहुसंख्य असणाऱ्या मुस्लिम समाज बांधवांना राज्य तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या अनेक शासकीय योजनांच्या बाबत सखोल मार्गदर्शन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तसेच स्वयंरोजगारांबाबतचे प्रशिक्षण, छोटेखानी समाजोपयोगी उपक्रम आदींसाठी हक्काचे मुस्लिम समाज मंदिर उपलब्ध व्हावे याच प्रमुख उद्देशातून राज्य शासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तब्बल 3 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून अंबरनाथ शहरात असणाऱ्या बहुमूल्य अशा अल्पसंख्याक समाजासाठी पहिल्यांदाच अंबरनाथमध्ये मुस्लिम जमात भवनाची निर्मिती होणार आहे. त्याच अनुषंगाने सदर मागणीचे पुरस्कर्ते तथा माजी नगरसेवक तथा बांधकाम सभापती तथा प्रभाग क्रमांक 9 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सुनील भाई सोनी यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या सदर निधी अंतर्गत शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे विशेष आभार मानले. तसेच गत अनेक दशकांपासून सदर प्रभागाचा माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीने अल्पसंख्याक समाजाच्या तथा सर्व समाज बांधवांसाठी मूलभूत नागरी सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता केलेले विस्तृत स्वरूपातील समाजसेवा रूपी कार्य याच महत्वपूर्ण मुद्द्याच्या अनुषंगाने 2 डिसेंबरला येऊ घातलेल्या अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीअंतर्गत प्रभागातील सुज्ञ नागरिक आपणास मोठ्या संख्येने मतदान करीत निवडून देतील असा विश्वास देखील यावेळेस माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती सुनीलभाई सोनी यांनी व्यक्त केला. तसेच सदर प्रभागांतर्गत असणाऱ्या बहुमूल्य अशा अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी रस्ते, पाणी, दिवाबत्ती, गटारे तसेच शिक्षण, घनकचरा व्यवस्थापन अशा व इतर अनेक नागरी मूलभूत सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता अहोरात्र प्रयत्नशील राहण्याचा मानस देखील यावेळेस शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती सुनीलभाई सोनी यांनी व्यक्त केला. तसेच आपला विजय हा निश्चित असून अंबरनाथ नगरपालिकेवर एक हाती शिवसेनेचेच वर्चस्व राहील असा आशावाद देखील यावेळेस सुनीलभाई सोनी यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News. आता प्रभागातून निवडणूक लढवत आहेत, तयारी कशी आणि आपल्या माध्यमातून जमात भवन सुद्धा मुस्लिम धर्मीय बांधवांसाठी प्रयत्न करण्यात आले होते आणि आज त्याची मंजुरी देण्यात आलेली, काय सांगा?
आमच्या 9 नंबर प्रभागाचे आम्ही 2 उमेदवार आहेत. मी एक नगरसेवक सुनील सोनी व एक आमचे डॉक्टर कसाब कादर चौधरी अशी आम्ही 2 लोक उमेदवार आहेत. आणि आमच्या बऱ्यापैकी आमचा प्रचार चांगला आहे, नागरिकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटतो आम्हाला. आणि आम्ही लोकांनी पहिल्यांदाच म्हणजे आमच्या अंबरनाथच्या मुस्लिम बांधवासाठी आमचे कार्यसम्राट खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब व आमचे अंबरनाथचे उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या व माझ्या मागणीनुसार आज अंबरनाथमध्ये मुस्लिम समाजाला आम्ही स्वतःचा प्लॅटफॉर्म निर्माण केला. त्यांच्यासाठी एक फार मोठं भव्य दिव्य मुस्लिम समाज मंदिर निर्माण केले. त्याच्यासाठी आम्हाला शासनाने आता सध्या आम्हाला 3 कोटी रुपयाची निधीसुद्धा मंजूर झालेली आहे आणि काही दिवसात आम्ही आमच्या प्रभागात मुस्लिम समाजाला एक मोठा प्लॅटफॉर्म निर्माण करून देणार, फक्त मुस्लिम समाज मंदिर म्हणून.
अल्पसंख्याक समाजाच्या माध्यमातून आज आपल्याकडे सुद्धा एक कुशल नेतृत्व म्हणून पाहिले जात आहे आणि याबाबतीत ते त्या समाजाचं नेतृत्व करताना आज आपण कोणत्या कोणत्या मुद्द्यांवरती निवडणूक लढवत आहेत?
आज आमच्याकडं काय माहिती आहे का, आमच्याकडं बहुमूल्य अल्पसंख्याक समाजाचे नागरिक राहतात आणि त्यांना विविध प्रकारचे त्रास आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्या अल्पसंख्याक समाजाकडं होणारा जो प्रत्येक त्रास आहे, त्यांचे एज्युकेशन झाले, त्यांचे भरपूरशा पेपरामध्ये त्रुटी आहेत, त्या त्या गोष्टी त्या सहकार्य करणार आणि त्यांच्या त्या भागामध्ये जे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, इतर काय प्रॉब्लेम आहे आमच्याकडे या भागामध्ये, ते आम्ही 100% सॉल्व्ह करू.
मतदार याद्यांमध्ये सुद्धा घोळाच्या बाबतीत अलीकडेच प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नाराजी व्यक्त केली होती आणि शिवसेनेवरती, म्हणजे मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेनेवरती त्यांनी म्हणजे अनौपचारिकपणे दबावाखाली प्रशासन काम करते असा आरोप देखील त्यांनी केला होता. याबाबत आपण काय?
आता काय माहिती आहे का, तो जो मतदार यादीचा आहे ना, हा फक्त फक्त एक प्रपोगंडा चालू आहे अख्ख्या सगळ्याकडं. पण आज ते लोक सुद्धा त्याच्यावरच काम करताय ना आणि त्यांचे पण लोक आहे त्याच्यामध्ये. जरी करायचं होतं तर प्रथमतः ज्यावेळेस यादी बनले त्यावेळेस सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे होतं. कोणाला आरोप करून चालत नाही ना. हे फक्त आरोप म्हणजे हे फक्त राजकीय टीका टिप्पणी, याला काय कुठल्या गोष्टीचा अर्थ नाही, निअर्थ टिप्पणी.